आता हात रोजचा टाकला आणि सोलून घेतला.
आज आम्ही उंब्रज इथं आलेलो आहे. तर उंब्रज इथं मयुरीश जाधव यांना आपण ऑल इन वन हे डिसेंबरमध्ये दिलं होतं सुरू लावणीसाठी. तर त्याचा काय रिझल्ट आला आज त्यांच्याकडनं जाणून घ्या. नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव मयुरेश जाधव, राहणार उमरज.
बरं, आज ही आपली लावण आहे किती क्षेत्रामध्ये आहे?
हे 3 एकर क्षेत्र आहे.
3 एकर क्षेत्र आहे. मग आता ह्याच्यामध्ये तुम्ही ऑल इन वन हे कधी वापरलं ते?
ते आपण एक आळवणी केली, तुम्ही सांगणार एक फवारणी केली आणि आपण खताला महत्वाची गोष्ट तुम्ही सांगितल्याप्रमाणे चोळून टाकलं.
सोडून टाकलं. मग आता आळवणी केल्यानंतर तुम्हाला असा काय रिझल्ट वाटला म्हणजे आता ह्याच्यामध्ये?
आळवणी केल्यानंतर आम्हाला एक रिझल्ट जाणवला की ऊस खालनं जी फुटवं निघत होते ती इतर टाकण्यापेक्षा ह्याला स्पीडनं निघाली आणि जाडी महत्वाची गोष्ट चांगली होती.
स्पीडनं निघाली. चांगली होती. मग आता जरा तुम्ही ती ऊसातली गड्डी मापून दाखवा जरा. ऊस दाखवा मापून.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि 11.
11. 11 एका ह्याच्यामध्ये आज 11 ऊस आहे. ही जात कुठली आपली?
जात हे 11082.
11082. ही तुम्ही पहिल्यांदाच केली?
पहिल्यांदा केले, पहिल्यांदा केले.
ह्या रानाला पहिल्यांदाच तुम्ही ऑल इन वन हे वापरलं.
वापरलं, हो.
वापरून तुम्हाला रिझल्ट?
एक नंबर आला.
रिझल्ट एक मग ह्याला तुम्हाला रासायनिक खते ह्याच्या आधी जी लागती आणि आता हे वापरल्यावर लागते, ह्याला म्हणजे खतं कमी लागली का जास्त लागली?
एक नंबर, एक नंबर. 50% फरक पडला आपल्याला खताचा.
50% खताचा फरक सुद्धा पडला. आता एका ऊसाचे 6 महिन्याच्या मानानंतर किती जरा पेरं मापून दाखवा होती.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16 वाडा 17.
आणि 17 पेरं आता 6 महिन्याच्या मानाने या ऊसाला आलेले आहेत. तर तुम्ही पुढील शेतकऱ्याला काय सांगाल ह्याबद्दल?
हे वापरावं अशी माझी इच्छा आहे, कारण इतर घेण्यापेक्षा ह्यात जो रिझल्ट आहे तो कशात नाही असं आम्हाला जाणवलंय.
तर यांनी ऑल इन वन हे टॉनिक वापरून जे काय आपल्या कंपनीला माहिती दिली त्याबद्दल मी यांचा पूर्णपणे आभार आहे.